नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला दररोज अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू जर आपण टाकली तर लग्न विवाहात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, वर्षभर भरभराट होऊन लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होतील. आपल्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतील. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये जर लग्नाच्या वयाचे मुलं आणि मुली असतील, त्यांचा विवाह करण्यामध्ये काही अडचणी येत असेल, कुंडलीमध्ये काही दोष असतील, त्याचबरोबर लग्न जमल्यानंतर काही दिवसात पुन्हा मोडलं, तसेच प्रयत्न करूनही लग्नाचे योग जे आहे तर ते जुळून येत नसेल, मुलीला मुलगा आवडत नसेल किंवा मुलाला मुलगी आवडत नसेल, अशा विवाहात येणाऱ्या सर्व अडचणीतून मुक्त होण्यासाठी, सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच घरामध्ये नवरा बायकोंची सतत भांडणं होत असेल, एकमेकांचं जमत नसेल तर दोघांमध्ये प्रेम निर्माण व्हावं, तसेच दोघांच्या नात्यामध्ये एक बळकटपणा यावा आणि दोघांनी सुखी संसार करावा असं तुम्हाला वाटत असेल तर तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. थोडक्यात काय तर घरातील नवरा बायकोची भांडणं दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच घरात पैसा टिकत नसेल, पैशांच्या सतत अडचणी येत असेल, कष्ट मेहनत तर करतो, घरात पैसा तर येतो परंतु तो अखंड स्वरूपात टिकत नाही किंवा कष्ट मेहनत करूनही आपल्या कामाचा आपल्याला योग्य तो मोबदला मिळत नाही, म्हणून घरामध्ये दरिद्री आणि गरिबी ही खूप जास्त वाढलेली आहे. तर ही घरातली गरिबी दूर करण्यासाठी, आर्थिक अडचणी नष्ट करण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला दररोज जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि अंघोळ करायला जाता त्याचवेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये दररोज हळद टाकायची आहे. दररोज तुम्हाला चिमूटभर हळद घालून तुम्हाला अंघोळ करायची आहे.
तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजापाठ, जप, विधी यांना खूप महत्त्व आहे आणि ही परंपरा जी आहे तर ती शतकानुशतकं चालत आलेली आहेत. आणि या दरम्यान म्हणजे पूजापाठ करताना त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती वापरली जाते, ती म्हणजे हळद. आपल्या हिंदू धर्मामध्ये हळदीला अतिशय शुभ मानलं जातं. हळदीचा उपयोग जो आहे तर तो शुभ कार्यामध्ये केला जातो. हळदीशिवाय विधी जे आहे तर ते अपूर्ण मानले जातात. इतकं महत्त्व या हळदीला दिलं जातं. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये हळदीला सकारात्मकतेचे प्रतीक मानले गेले आहे. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी वस्तू आहे. जिथे आपण हळदीचे उपाय करतो तिथे साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि म्हणूनच आपल्याला दररोज स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायची आहे. ही हळद टाकल्याने जीवनातील समस्या या दूर होतात. अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद मिसळल्याने नकारात्मकता दूर होते असा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेलेलं आहे. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा पसरते. हळद मन शुद्ध करते आणि जीवनात चांगल्या गोष्टी मिळण्यास आपल्याला प्रोत्साहित करत असते. त्याचबरोबर हळदीचा संबंध थेट गुरूंशी आहे आणि म्हणूनच ते अत्यंत पवित्र मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरुग्रह हा कमकुवत असेल, कमजोर असेल तर त्यांनी दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. यामुळे गुरूंचे दोष दूर होतात आणि या उपायाने गणपतीची कृपा सुद्धा आपल्यावरती प्राप्त होते. त्याचबरोबर दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकली तर ज्या व्यक्तीचे लग्न होत नाही, विवाहिक जीवनात अडथळे येत असेल, लग्न जुळून आल्यावर ते तुटत असेल तर त्यांनी दररोज हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही काही दिवस केला तर विवाहिक जीवनातील अडथळे दूर होतील. त्याचबरोबर नवरा बायको सतत भांडणं करत असतील, एकमेकांमध्ये भांडणं होत असतील तर दोघांनीही दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान करायचं आहे. काही दिवसातच त्यांच्यामधल्या सगळ्या अडचणी या दूर होतील. त्याचबरोबर हळद हे सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे लग्नामध्ये हळदीचा वेगळा विधी जो आहे तर तो केला जातो. असं मानलं जातं की वाईट नजरेपासून संरक्षण व्हावं म्हणून हा हळदीचा समारंभ जो आहे तर तो लग्नामध्ये केला जातो. त्याचबरोबर जर आपण नेहमी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी या दूर होतात. आपल्यावरती माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते. तसेच हळदीमध्ये अनेक प्रकारचे गुणधर्म असल्याने ते त्वचेसाठी खूप फायदेशीर मानले जाते. हळदीच्या पाण्याने नियमित जर आपण आंघोळ केली तर आपल्या चेहऱ्यावरील मुरमे किंवा डागांची समस्या असेल, चेहऱ्यावरती जर पिंपल्स असतील तर यामुळे आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येतो आणि तुम्हाला त्वचेशी संबंधित काही समस्या असेल तर त्यासुद्धा दूर होतात.
आणि म्हणूनच आपल्याला नियमितपणे अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून स्नान करायचं आहे. अशा प्रकारे तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी नक्कीच दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.